नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि मी बॅक कट करून घेतला आहे. तर आपल्याला याच्यावरती डिझाईन शिवायची, तर काट एकाच बाजूला होते म्हणून मी साडीतला कपडा काढून घेतलेला आहे. तर याच्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची. तर डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी बॅकची पूर्ण उंची घेतलेली आहे 15 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.75 इंच, मुंडा आहे 6 इंच, छाती आहे 40 इंच. तर 40 इंचचा चौथा भाग घेतलेला आहे म्हणजे 10 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन. तर आपल्याला याच्यावरती गळा आखायचा नाही आहे, आपल्याला कॅनव्हास पेपरवरती गळा आखून घ्यायचा आहे. तर बॅकची उंची जी आहे तेवढाच मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि ते गळ्याची रुंदी घ्यायची 2.75 इंच इथे गळ्याची रुंदी घेतली आहे आणि गळ्याची उंची टाकून घ्यायची. तर आपल्या गळ्याची उंची आहे 11 इंच. तर इथे माझ्याकडनं 11.5 झालं होतं, परत मी खालची लाईन रॉंग केली आहे आणि 11 इंच गळ्याची उंची घेतली आणि इथे आपल्याला या पद्धतीने गळा आखून घ्यायचा आहे, पाहू शकता. तर असं या पद्धतीने आपल्याला आखायचा आहे. तर बघा 0.25 इंच मी आतल्या बाजूने घेतलेले आणि बाहेरच्या बाजूने पण आपल्याला 1 इंच किंवा मग 1.25 इंच एवढ्या अंतरावर अशी मार्किंग करून घ्यायची. तर मी खालीपर्यंत अशी मार्किंग करून घेतलेली. तर आपल्याला हे इथं आखून घ्यायचं आहे असं आणि उरलेला बाहेरचा कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. आपला जर थोडाफार आकार चुकला असेल तर असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पेन्सिलचे मार्किंग जास्त झाले होते म्हणून मी इथे खडूनी परत मार्किंग करून घेतली. उरलेला जो बाहेरचा कॅनव्हास पेपर आहे तो आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर जेवढा आपण कॅनव्हास पेपर घेतलेला आहे तेवढ्याच उंचीचा आपल्याला कपडा पण घ्यायचा आहे. आणि हा साडीतला कपडा मी डिझाईनसाठी काढून घेतला होता. बघा त्याच्या उंचीप्रमाणेच मी कपडा घेतलेला आहे आणि असा उलट बाजूने ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता असं या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यामुळे कॅनव्हास पेपर कपड्याला छान असा चिटकतो आणि आपल्याला डिझाईन बनवायला सोपं जातं. आणि बघा इथे 0.25 इंच कपडा सोडून उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे आणि असं या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची, पाहू शकता.
आणि आपल्याला कात्रीने थोडंसं असं या पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला सोपं जातं. तर मी इथे पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे आणि बॅक घ्यायचा आहे. तर बॅकला पण आपल्याला आधी अस्तर जोडून घ्यायचं आहे पूर्ण. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडायचं आहे. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपण गळ्याची जी रुंदी आखतो त्याच्या मध्यभागी असं या पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायची. आणि जो आपण कॅनव्हास पेपर तयार केलेला आहे डिझाईनचा तो असा मधोमध ठेवायचा आहे. आणि बघा इथे लक्ष द्या की मी उलट बाजूने ठेवलेला आहे आणि जशी आपण मार्किंग केली ना त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. आणि खालच्या बाजूने नीट आले का ते बघायचं, कपडा गोळा होऊन द्यायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आणि उरलेलं जे आहे गळ्याच्या मधलं ते कट करून घ्यायचंय. अगदी थोडंसं कपडा सोडून आपल्याला कट करायचंय आणि असं कात्रीने थोडंसं कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन पलटून घ्यायला सोपं जातं. आणि असं या पद्धतीने आपल्याला हे सुलट बाजूने करून शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला दोन्ही भाग तयार करून घ्यायचे आणि इथे आपल्याला अशी नॉट तयार करून घ्यायची, जसं आपण बॅकला लावायला नॉट तयार करतो तशीच करायची, फक्त थोडीशी जाड करायची. आणि असं 1.25 इंच किंवा 1.5 इंच असं कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे आता ते लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक एक करून लावून घ्यायचं आहे.
तर एक साईडला मी दाखवलेलं आहे कसं लावायचं ते आणि दुसऱ्याही साईडला आपल्याला त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि इथे मी दोन्ही बाजू तयार करून घेतलेल्या आहेत. आणि बघा, ही अशी मोठी सुई घ्या किंवा मग मी जे घेतलेलं आहे ते दाबण आहे ते असं याच्यामधून ओवायला सोपं जातं. आणि मी नॉट घेतलेली आहे ते अशी आपल्याला या पद्धतीने ओवून घ्यायची किंवा मग तुम्ही सेफ्टी पिन घ्या, सेफ्टी पिननी ओवता येते, पण थोडीशी जाड असेल तर त्या नाडीमधून बाहेर निघत नाही, त्याच्यामुळं मोठी सुई वापरा. असं या पद्धतीने घेऊन आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती लेस लावायची. तर या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आणि लेस लावताना मॅचिंगचा धागा लावायचा आहे, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. आणि हा जो मधला भाग आहे त्याचा आपल्याला वेगळा पॅच तयार करून घ्यायचा आहे. तो असा कट करून घ्यायचा. मधला पॅच तयार करण्यासाठी असा मी कपडा घेतलेला आहे आणि असे आपल्याला एक एक इंचाच्या प्लेट्स करून घ्यायचेत. तर बघू शकता, तर अशा मी प्लेट्स करून घेतलेत आणि तो मधला जो पॅच आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर मी खडूनी मार्किंग केलेली आहे असे या पद्धतीने आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर कात्रीने थोडासा असा कट मारायचा आहे आणि अस्तर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं एक दाब शिलाई द्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला मधला पॅच तयार झालेला आहे आणि आपल्याला हे असं बरोबर ठेवायचं आहे आणि पिना लावून घ्यायच्यात. जर आपल्याला कळलं नाही की मधला पॅच केवढा घ्यायचा आहे तर जो आपण कॅनव्हास पेपर कट केला होता तो असा मध्यभागी ठेवून त्याच्यावरनं मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यावरनंच आपल्याला पिना पण लावून घ्यायच्या आणि ते व्यवस्थित ठेवून नंतर शिलाई मारायची. तर मी ते या पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे आणि दुसऱ्याही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपली बॅकची डिझाईन तयार झाली आहे आणि आता बॅकला टक्स मारून कमरेची पट्टी नेहमीप्रमाणे जोडून घ्यायची.
तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डिझाईन शिकण्यासाठी, ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ब्लाऊजचा फायनल लुक तुम्ही बघू शकता कसं झाला आहे हे कमेंट करायला विसरू नका. आणि ब्लाऊजची फिश कट बाही शिवलेली आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता. तर खूप छान अशी डिझाईन झाली आहे, कस्टमरला पण खूप आवडली. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.